आज मी दगडाच्या फटीमध्ये लपलेले खेकडे पकडण्यासाठी आलो आहे आणि हे खेकडे पकडण्यासाठी मी लोखंडी शिगेचा वापर करणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला समुद्राविषयी चांगली माहिती असेल तर तुम्ही कुठल्याही ठिकाणी कोणत्याही प्रकारची मासेमारी करू शकता आणि तुम्हाला चांगले मासेसुद्धा भेटतील. आता मी दगडाच्या फटीमध्ये चेक करत आहे की कोणत्या ठिकाणी खेकडे असू शकतात. खेकडे हे शक्यतो पाण्याच्या जवळ असतात आणि शीख घालतोच मला खेकड्याचा बाईटसुद्धा आला आणि बघा कसा शिगेवरती त्याने घट्ट चावा पकडला आहे. जेव्हा खेकडा शिगेवरती चावा पकडतो तेव्हा शीख बाहेर खेचायची आणि शिगेबरोबर आपल्याला खेकडासुद्धा सापडतो. ही पद्धत खूप कठीण आहे, पण जर तुम्हाला सराव झाला तर तुम्हीसुद्धा असे छान छान खेकडे पकडू शकता. आता हा खेकडा भेटलेला आहे आणि या खेकड्याच्या फंग्यामध्ये मी पायाची टोक भरणार आहे, जेणेकरून हा खेकडा आपल्याला चावणार नाही. बघा, पाय तोडलेला आहे आणि पायाची टोक आपल्याला फंग्याच्या वरच्या दिशेला अशी टोपायची आहे. आता खेकडा आपल्याला चावणार नाही.